एल्गार न्यूजमध्ये स्वागत. आरग तालुका मिरज येथे मतदान जनजागृती अभियानास सुरुवात करण्यात आली. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या निर्देशानुसार गरजवंत मराठा समाज व सैनिक संघटना आरग यांच्या संयुक्त विद्यमाने हे अभियान राबविण्यात येत आहे. या अभियानाचा उद्देश लोकशाही व मतदानाचे महत्त्व नागरिकांना पटवून देऊन 100% मतदान होण्यास परावृत्त करण्यात येत आहे. या अभियानासाठी माजी सैनिक सतीश पाटील, मारुती जाधव तसेच भास्कर पाटील, आबा पाटील, सागर चव्हाण, जयसिंग गायकवाड आदी मराठा सेवकांनी भाग घेतला.
जय जिजाऊ, जय शिवराय. सकल मराठा समाज आरग वतीने तसेच आरग ग्रामस्थ वतीने मतदान जनजागृती अभियान आम्ही राबवत आहोत. माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर राजा निधी साहेब यांच्या निर्देशानुसार सामाजिक कार्यामध्ये 100% मतदान झालं पाहिजे आणि लोकशाहीच्या उत्सवामध्ये, लोकशाही उत्सवामध्ये लोकशाहीचा धागा बनण्यासाठी 100% मतदान होणं खूप गरजेचं आहे. ह्याच्यासाठी प्रत्येक नागरिकांनी मतदान करावं, तसेच सकल मराठा समाज यांनी 100% मतदान करावं यासाठी हे आम्ही अभियान राबवतो. अभियान राबवायचा उद्देश हा एकच की जर का जनतेचा आवाज, सर्वसामान्यांचा आवाज जर का विधानसभेमध्ये जायचा असेल तर प्रत्येक नागरिकांनी मतदान करणं गरजेचं आहे. ह्या देशावरती आज शेतकरी हितार्थ धोरण असतील, शेतकरी आत्महत्या करतायत, शेतकऱ्याच्या मुलांचे लग्न होत नाहीत, अशा बऱ्याच गोष्टी आहेत किंवा बऱ्याच एका समाजाला न्याय मिळत नाही. अशा सर्वच गोष्टींचा जर का न्याय निवाडा करायचा असेल तर या लोकशाही देशामध्ये मतदानातून आपली ताकद दाखवणं गरजेचं आहे. हे जर का हुकुमशाही मोडीत काढायची असेल तर 100% मतदान होणं गरजेचं आहे. ह्याच्यासाठी आम्ही जनजागृती अभियान राबवत आहोत. 20 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 7 ते संध्याकाळी 6 या वाजेपर्यंत सर्व सामान्यांनी, ज्यांचं वय 18 वर्ष पूर्ण झालेलं आहे, यांनी मतदानमध्ये सहभाग होऊन 100% मतदान करावं आणि लोकशाही रुजावं, हीच आमची भूमिका आहे. धन्यवाद. जय जिजाऊ,
जय शिवराय.